150 वर्षापूर्वी कुरुंदवाड येथील संस्थानिकांनी महाशिवरात्रीची यात्रा भरवण्यास सुरुवात केली. कोणत्याही देवधर्माच्या नावाखाली ही यात्रा भरवली नाही, तर शेती आणि शेतकरी केंद्रस्थानी ठेवून अधिकाधिक उत्पन्नवाढीसाठी शेती प्रदर्शन, बी बियाणे, जातीवंत जनावरे यांचं भव्य प्रदर्शन, शेतीविषयक व्याख्याने ठेवून शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती कशी घेता येईल हा उद्देश संस्थानिकांनी ठेवला होता. आजच्या यांत्रिक युगामध्ये संस्थानिकांचा उद्देश आणि यांत्रिकीकरणाला आधुनिकतेची जोड देऊन शेतकऱ्यांच्या हिताचे उपक्रम राबवावेत, असं प्रतिपादन राज्याचे आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी येथे बोलताना केलं. कृष्णा पंचगंगा नद्यांच्या काठावर महाशिवरात्रीनिमित्त भरवण्यात येणाऱ्या यात्रा व प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले की यांत्रिकीकरणामुळे बैलजोडी जनावरं शेतकऱ्यांच्या दावणीला आता दिसत नाहीत. शेतकऱ्यांच्या दारात आता ट्रॅक्टर दिसत आहेत. ही आधुनिकता आली असली तरी या आधुनिकतेला परंपरा आणि उद्देश यांचा विसर न पडता शेती आणि शेतकरी कशी विकसित करता येईल याकडे यात्रा कमिटी आणि नगरपालिकेने पाहणं गरजेचं आहे, असं सांगून विकास कामात आणि समाजकारणात राजकारण आणणं बरोबर नाही. राजकारणाच्या वेळी राजकारण जरूर असावं आणि तत्वाचं राजकारण असावं, मात्र विकास कामात राजकारण असू नये, अशी त्यांनी खंत व्यक्त करून ते पुढे म्हणाले की महिला बालकल्याण नगरपालिकेकडे आहे. त्या महिलांना सक्षम आणि स्वावलंबी करण्यासाठी चारचाकी मोटर ड्रायव्हिंग प्रशिक्षण देण्याचं काम जयसिंगपूर नगरपालिकेच्या धर्तीवर कुरुंदवाड नगरपालिकेने सुरू करावं. त्यासाठी 5 लाख रुपयांचा निधी शासनाकडून दिला जाईल, असं सांगताना सांगितलं. प्रारंभी स्वागत मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान यांनी केलं. यावेळी प्राध्यापक सुनील चव्हाण, उदय डांगे, दलित चळवळीचे नेते रामदास मधाळे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव सांगले, माजी नगरसेवक अक्षय आलासे, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, फारुख जमादार, किरण आलासे, दीपक परेट आदी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.